आमदार लोकप्रतिनिधी हा लोकप्रतिनिधी असतो तो आपापल्या भागाच प्रतिनिधित्व करतो निवडून आल्यावर तो कोणत्याही पक्षाचा नसतो आणि सरकारही कोणत्या पक्षाचा नाही पण गेल्या काही काळापासून हा एक नवीन पायंडा पडलाय विशेषतः देवेंद्र फडणवीस आणि मुंडे यांच्या आता सत्ता आल्यापासून जे आपल्याला पाठिंबा देणारे लोक आहेत त्यांना निधी द्यायचा आणि विरोधी पक्षाच्या आमदारांना आणि त्यांचे मतदारसंघ कोरडे ठेवायचे हे घटनाबाह्य हे अत्यंत बेकायदेशीर कृत्य आहे आणि मी ते म्हणेन हे एक फार मोठ लोकशाही विरोधी असं कारस्थान तुम्हाला जर निधी हवा असेल तर आमच्या पक्षात या म्हणजे विकास हा पक्ष बघून ठरवला जातो देशाच्या राष्ट्रपतींनी गांभीर्यानं दखल घ्यावी असं हे प्रकार महाराष्ट्र इतर कोणत्याही राज्यामध्ये असं घडलेलं नाही जरी भारतीय जनता पक्षाची सरकार काही राज्यात असली तरी हे उद्योग फक्त महाराष्ट्रात सुरू झाले मला वाटतं की सध्या या राज्याला राज्यपाल नाहीये आणि अर्थात राज्यपाल असले तरी काही फरक पडत नाही कारण ते सुद्धा भाजपचे हस्तक असतात हे प्रकरण न्यायालयात सुद्धा गेलं होतं निधीच वाटप आणि आता तर जे आमच्या आहेत त्यांना त्याच आमदारांना इतर आमदार इतर आमदार निवडून ना आलेले नाही आहेत का इतर आमदार सुद्धा इतर पक्षातले प्रथमच निवडून आलेत अनेक ठिकाण मग काँग्रेसमधले असतील राष्ट्रवादी काँग्रेसमधले असतील शिवसेनेमधले असतील हे त्यातले बरेचसे आमदार हे प्रथम निवडून आलेले पण यांची डोकी फिरलेली आहेत अहंकार आहे मस्तवाल पण आहे मगरुरी आहे आणि जनतेचा पैसा हा माझ्या खिशातला पैसा आहे अशा पद्धतीनं वाटप आप आपापल्या लोकांमध्ये सुरू आहे गंभीर काही होणार नाही ही दंबीर है। लाच आहे पाच कोटी रुपये ही लाच आहे मी त्याला विकास निधी वगैरे म्हणत नाही आपापल्या आमदारांना दिलेले पाच कोटी ही एक प्रकारे लाच आहे यातून किती विकास काम होतील हे माहीत नाही पण कमिशन बाजी नक्की आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेट साठी सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या